वा, एकदम थांबू नको रे, काहीतरी वॉर्मअप कर हळूहळू हळू.
हा हा एकदम थांबायचं नाही.
एकदम थांबायचं नाही, एकदम थांबायचं नाही.
दोन.
तीन, चला तीन आले. अरे पडू नको रे, तसं पडायचं नसते. हे बघ, थोडं थोडं वॉर्मअप करायचं, थोडं एकदम बसायचं नाही कधी, एकदम बसायचं नाही, एकदम बसायचं नाही, हळूहळू करायचं.
हा, एकदम बसू नको.
शरीराला थोडं हे करायचं,
रोड पोरच येतात पहिला.
थोडं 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 हे करायचं,
ज्याचं वजन जास्त आहे त्याचं येणार फर्स्ट, ज्याचं वजन कमी आहे त्याचं येणार.
पहिले तीन तर आहे.
थोडं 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 हे करायचं, थोडं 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 त्याला हे करायचं.
हे पाय चार.
गायकवाड, तुझं नाव काय रे? हा, तुझं नाव
चार हे पाय पाच.
किती काढायचे?
तीनच बस झाले.
तुझं नाव काय रे?
हे पाचवा एक घ्या. नाव सांग रे.
तुझं नाव सांग.
संतोष कासराळे. पाच बस झाले.
ए, झोपू नको.
ए, झोपायचं नसते रे. शरीराला थोडं हलकं हलकं थोडं थोडं त्याला हे करायचं, दम थोडं हे करायचं.
तोंडाने श्वास घे, तोंडाने श्वास सोड.
माहीतच नाही.
कधीच पळायला नाही, काहीच माहित नाही.
आणि हेच आवश्यकता आहे. विविध उपक्रमाबरोबर शरीराची काळजी घेतली पाहिजे, हा सगळ्यात महत्त्वाचा.
रोज खरं म्हणजे रनिंग रोज झाली पाहिजे तुमची, रोज.
हा, रोज झाली पाहिजे आणि दुर्मिळ होऊन गेलं हो आजकाल.
हम्म.
शरीराकडं लक्ष देणं.
बॅनर धरू दे का?
नाही रे.
ते मुलगी एक आता आहे, त्या मुलीकडे लक्ष राहू द्या.
मुलगी, हा मुलगी आहे. मुल मुलं
मुलगी आहे का? हा, हे बघा, हे आली.
हो, एवढ्या मुलाच्या पुढे आली मुलगी म्हणजे कमालच आहे.
हा.
पण ही मुलगी अर्ध्या वाटेतून आली का तिथूनच आली?
नाही नाही, तिथून आली बरोबर.
तिथून आली, तिथून आली.
आहे का?
ती होती ती.
वा वा, करू, व्हेरी गुड.
वा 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 वा.
Very good, very good, come on, come on.
छान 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 छान.
हा, very good very good very good. हा, थांब थांब.
आता एकदम थांबू नको, थोडं
हा, थोडं
थांबू नको.
थोडं थोडं थोडं.
थोडं.
तुझं नाव सांग बेटा.
पाय पायाला इकडे जरा
प्रांजल प्रांजल प्रदीप गुंजकर.
हा हा.
असं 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 करा पायाला. हा हम्म.
प्रांजल गुंजकर, वर्ग आठवा ब.
आठवा ब.
चला चला, हरकत नाही. शाबास शाबास. चला, कंप्लीट करा, कंप्लीट करा, कंप्लीट करा, कंप्लीट करा. शाबास, कंप्लीट करा. चला चला, लवकर लवकर.
अरे एकदम थांबायचं नाही, थोडं थोडं वारून मग करायचं. एकदम थांबायचं नाही, एकदम थांबायचं नाही.
तुला काय म्हणलं म्हणा मी तुला काय म्हणलं? तुला काय म्हणलं बेटा इकडे? तुला काय म्हणलं इकडे इकडे?
शाबास शाबास, हरकत नाही. चला चला, कंप्लीट करा. चला. आली बघ. मुलगी आली बघ.
दोन तीन आहेत.
चला, कंप्लीट करा. व्हेरी गुड, व्हेरी गुड. चला मुली, चला लवकर.
काय मुली आली बघा ते.
दोन नंबर
हा, हे दोन, हे
दोन तीन.
दोन तीन.
ए, ए, खाली बसू नको, बसू नको.
ए, बसू नको ग.
तिला
हा सर, तिला प्रॉब्लेम आहे सर.
चला मग सांगितलं तुम्ही आत्ता सांगायला, मग तिथं सांगितलं असतं ना.
प्रॉब्लेम आहे. हा, पण हे पळायचीच नाही सर म्हणजे.
चला, थोडस उभा राहा, उभा राहा. उभा राहा.
तोंडाने श्वास घे, तोंडाने श्वास सोड.
मुलीला घेऊ द्यायची नाही.
मी बघितलंच नाही या मुलीला. काय ना काय ना
चला, आणखीन आले हे पोरं. चला चला.
तर आता फर्स्ट येणार कोणी बघू आपण.
कुणी रस्त्याने कुणी हे झालेलं आहे का?
कोण फर्स्ट आहे बघू.
एकदम मला असं रिटर्न.